जय शिवराय. आज आपण या ठिकाणी नारायणगाव बाजार समिती भाजीपाला मार्केट या ठिकाणी आमचे आधारवड, शेतकऱ्यांचे प्रेरणास्थान व सर्वसामान्यांचा आवाज अजितदादा पवार साहेब, आदरणीय दादांच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांची कामं मागील जवळ 25 वर्षापासून झालेली आहेत आणि आम्ही काही वर्षापासून शेतकरी संघटनेत काम करत असताना दादांकडं शेतकऱ्यांच्या काही प्रश्नासंदर्भात आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून समोर जायचं, काही प्रत्यक्ष भेटून दादांना आम्ही जर कुठल्याही शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, तालुक्यातला प्रश्न असू द्या, जिल्ह्यातला प्रश्न असू द्या, या संदर्भात अतिशय तळमळीने व आत्मीयतेने प्रश्न सोडवण्याचं काम आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी केलेलं आहे. आज देखील आमच्या हृदय भरून येतं, कारण दादांकडे ज्यावेळेला आम्ही जातो त्यावेळेला दादा पुणे जिल्ह्यातला शेतकरी आलाय, माझा आंदोलक आलाय म्हणून आम्हाला कधी पाहिलं नाही दादा. माझा शेतकरी आलाय, शेतकऱ्यांचं काम करणारा माणूस आलाय म्हणून दादांनी इथून मागच्या काळात शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलेलं आहे. आता मागं दूध संघाची पुणे कात्रज या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली. त्या सभेसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी बांगर व आम्ही जुन्नर तालुक्यातील तालुका प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी मी गेलेलो होतो. परंतु दादांनी त्या ठिकाणी सर्व हॉल गच्च भरलेला असताना आमचे प्रश्न, भाकड जनावरांचे प्रश्न, दुधाचा प्रश्न, हे सर्व प्रश्न ऐकून घेऊन तात्काळ प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन सर्वांसमोर आम्हाला दिलेलं होतं. परंतु दादांनी आत्ताच झेडपीच्या इलेक्शन झाल्यानंतर, आपल्या ग्रामपंचायतचे इलेक्शन असेल किंवा सर्व इलेक्शन झाल्यानंतर आमचा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन त्या निमित्ताने दादांनी फेब्रुवारी मार्चमध्ये दिलेलं होतं. परंतु आमचा ऊर भरून या ठिकाणी येत आहे की त्यानंतर दादांचं अपघाती विमान अपघातात निधन झालं. आम्हाला काळजाला चटका लागला. परंतु दादांच्या माध्यमातून अनेक कामं या निमित्ताने जुन्नर तालुक्यातील झालेली आहेत. मराठा समाजाचा प्रश्न असेल त्यावेळेला देखील आमचे मार्गदर्शक अंबादासजी हांडे किंवा योगेश भाऊ तोडकर, आमचे सचिन भाऊ थोरवे, अनिलजी गावडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी देखील आम्ही मराठा समाजाचे प्रश्न मार्गी लागावं म्हणून आम्ही दादांना त्या ठिकाणी थांबवलं होतं आणि दादांनी त्यावेळेला देखील आम्हाला आज देखील या निमित्ताने डोळ्याला पाणी येतं. त्या ठिकाणी दादांचा व्यस्त दौरा असताना आम्ही त्यांचा ताफा अडवला आणि त्यानंतर दादांनी आम्हाला शब्द दिला होता की आझाद मैदानाला आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील उपोषण करणार आहे. त्या निमित्ताने तुमचा शिवजन्मभूमीचा आवाज निश्चितपणे त्या ठिकाणी आम्ही ग्राह्य धरून तुम्हाला निर्णय देऊ. आणि त्याप्रमाणे अजितदादा पवार साहेब यांनी मुख्यमंत्र्यांना सोबत घेऊन मराठ्यांच्या हिताचा निर्णय त्या ठिकाणी दिला व सर्व मराठ्यांना आरक्षण त्या ठिकाणी मिळालेलं आहे. एवढी महत्त्वाची कामं दादांच्या माध्यमातून झालेलं आहे. मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जुन्नर तालुका प्रतिनिधी या नात्याने व संपूर्ण जुन्नर तालुक्यातील शेतकरी व कष्टकरी बांधव असतील, सर्वसामान्य जनता असतील, यांच्या वतीने आमच्या आदरणीय दादांना, अजितदादा पवार साहेबांना मी भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करतो. जय शिवराय, ओम शांती.
यानंतर श्रद्धांजली समर्पित करणार असेल तर त्यांनी पुढे यायचंय.